नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता अर्जेंटिनामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात शंभर टक्के येणार दोनशेची तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता अर्जेंटिनामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात शंभर टक्के येणार दोनशेची तेजी. पण असं काय घडलंय अर्जेंटिनामध्ये की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात शंभर टक्के येणार दोनशेची तेजी आणि ही दोनशेची तेजी आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावाला कुठून कुठपर्यंत घेऊन जाणार? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता अर्जेंटिनामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात शंभर टक्के येणार दोनशेची तेजी. पण असं काय घडलंय अर्जेंटिनामध्ये की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या भावात शंभर टक्के येणार या ठिकाणी दोनशेची तेजी आणि या दोनशेच्या तेजीमुळे देशांतर्गत बाजारात आता सोयाबीनचा भाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार? या दोनशेच्या तेजीमुळे सोयाबीनचा जो बाजारभाव वाढणार, या बाजारभाव पातळीच्या वाढीमध्ये मग या तेजीमध्ये आपण सोयाबीन विकावं की मग थांबावं, हा जो सध्याचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे, याही प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर.
बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे सोयाबीनच्या भावावर सध्या परिणाम करणारा सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे अर्जेंटिना. सध्या अर्जेंटिना हा देश सोयाबीनचा भाव निश्चित करतोय. अर्जेंटिनामध्ये पुढील दहा ते बारा दिवस वातावरण शुष्क राहील अशी शक्यता आल्यापासून सोयापेंड आणि सोया तेल यांच्या भावामध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. कारण अर्जेंटिना हा जगातील तिसऱ्या क्रमांकाचा सोयाबीन उत्पादक देश जरी असला तरी अर्जेंटिना हा जगातील क्रमांक एकचा सोयापेंड व सोया तेल निर्यातक देश आहे. याच्यामुळं अर्जेंटिनामध्ये सध्या दहा बारा दिवस जर पाऊस पडला नाही तर तेथील असणारी सोयाबीनची परिस्थिती दयनीय होऊ शकते. सध्या सोयाबीनचं पीक हे फुलांच्या अवस्थेत, याच अवस्थेत फुलांची गळती देखील होऊ शकते आणि असं घडलं तर अर्जेंटिनाचं सोयाबीन उत्पादन घटू शकते. याच्यामुळे जागतिक बाजारामध्ये सोयापेंड व सोया तेल याच्या निर्यातीवरती परिणाम होऊ शकतो व याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सध्या सोयापेंड व सोया तेलाचे भाव तेजीत आहेत. याचा परिणाम आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावावरती दिसत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील ही तेजी या पद्धतीनं आणखीन आठ पंधरा दिवस जरी कायम राहिली तरी देशातील जो सोयाबीनचा भाव सध्या अडतीसशे ते एक्केचाळीसशेच्या दरम्यान आहे, याच्यामध्ये सुधारणा होऊन सोयाबीनची भाव पातळी ही चार हजार ते चार हजार तीनशेच्या दरम्यान राहू शकते. म्हणजे इथून कमीत कमी दोनशे रुपयाची तेजी आपणास दिसू शकते. म्हणजे अर्जेंटिनामुळे पुढील पंधरा दिवसात देशातील सोयाबीन बाजारभावामध्ये दोनशेची तेजी आली तर आश्चर्य वाटायला नको. अशा परिस्थितीमध्ये मग आपण सोयाबीन विक्री करावी की मग करू नये या तेजीमध्ये, या प्रश्नाचं उत्तर आहे की भविष्य सोयाबीनचं देशातील बाजारात अजिबात उज्ज्वल नाही. याच्यामुळं तुम्हाला शंभर किंवा दोनशेची तेजी अर्जेंटिनामुळे सोयाबीनच्या बाजारभावात नजीकच्या भविष्यात दिसली तर शंभर टक्के सोयाबीनची विक्री आपण करावी, ज्यामुळे होईल आपला फायदा. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.